चला मित्रांनो, रुटीन आहे आपलं, चाललं ऑफिस. पण कधी कधी असे प्रश्न पडला की आपल्या लाईफमध्ये इम्पॉर्टंट काय आहे. पण इम्पॉर्टंट काय आहे मित्रांनो? पैसा, नातेवाईक, है ना? काही काही माणसाला तर सगळ्यात जास्त पैसा वाटतोय, पण पैसा इम्पॉर्टंट नाही आहे. इम्पॉर्टंट आहे तुमची जपलेली नाती. तुम्ही किती श्रीमंत आहात हे जास्त इम्पॉर्टंट नाही आहे, पण तुम्ही किती नाते जपलीत हे सगळ्यात इम्पॉर्टंट आहे. त्यामुळे नाते जपा, है ना? आजचा ब्लॉग स्टार्ट झाला आहे आपला, बघूया आता काय काय अनुभव भेटतात मला. मित्रांनो, आज वातावरण फ्रेश आहे. वाव, काय मस्त नारळाचं झाड आहे. पाऊस नाही आहे आणि झाडाचे जे रंग आहेत ते हिरवेगार झालेले आहे, पण रस्त्याची दुरावस्था थोडी डेंजरस आहे. मला वाटतं सगळ्यांच्या आज ऑफिसची सुट्टी आहे आणि माझं ऑफिस चालू आहे. तर इथून मला मेट्रो स्टेशन, मेट्रो स्टेशनहून DN नगर, DN नगरहून माझं ऑफिस. त्याच्यामुळं मला हिरवा रंग खूप आवडतो, बरं की नाही? तुम्हाला आवडतो का नाही मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कमेंट करा, कारण की हिरवा रंग हा खूप चांगला आहे. आणि स्पेशली म्हणजे ह्या झाडाचा हिरवा रंग आहे तो खूप चांगला आहे. चला, मेट्रो स्टेशनला पोहोचलो आहे मी आता. हे बोगदा आहे, ह्या बोगद्यातून चाललो आहे, आवाज उठतो आहे. हे आहे मेट्रो स्टेशनचा ग्राउंड फ्लोअर, है ना? पण बघू शकता हा सगळं खाली खाली आहे, कारण की काल गणपती विसर्जन झालं ना.
काल गणपती विसर्जन झालं आणि आज पूर्ण रोड खाली आहे, कारण की सगळे रिलॅक्स मूडमध्ये असतील, कारण की डान्स वगैरे करून करून ना खूप थकलेले असतील. पण माझं ऑफिस चालू आहे.